आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, शेतकऱ्यांचे आशीर्वादाने आम्ही गेल्या 2003मध्ये कृषी सेवा केंद्र चालू केलेले आहे आणि त्या अनुषंगाने Sawantwadi आणि कणकवली इथे आमचं ब्रँच आहे आणि पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आमच्याकडे डिस्ट्रीब्युटरशिप आहे. हे मला अभिमानाचे आणि गर्वाचा विषय आहे. तेवढं मला शेतकऱ्यांची सेवा करायला मिळते, हे मला आनंदाची गोष्ट आहे. आणि अन्नपूर्णा टेक सोर्स हे आम्ही गेल्या मार्चमध्ये गोसोर्स बरोबर अलायन्स करून हे आम्ही चालू केले. 40 स्टाफ प्लस सपोर्टिंग स्टाफ 5 असं गेल्या मार्च 24ला सुरू केलं. आणि गोसोर्सचे CEO आहे संतोष कानसे यांचे 2017मध्ये मुंबईमध्ये गोसोर्स कंपनी चालू झालेले आहे. आणि कृषीचं माध्यमातून आमचा व्यवसाय बघता ग्रामीण भागामध्ये काहीतरी करावं असं त्यांच्या इच्छेला आपण दोघांनी मिळून
नाही तर बंद करू नका वगैरे 7 मिनिट.
गेल्या वर्षी आम्ही हे चालू केलं. आणि ग्रामीण भागातले आमचं लाडके शेतकऱ्यांची मुलं आहेत, गोवा, मुंबई, पुणा इकडे जातात आणि त्यांचं घरातले म्हातारे आजी असू दे, आई बाबा असू दे आणि आमचं लाडके मातीवर प्रेम करणारी आमची युवा पिढी आहे ते बाहेर जातात.
ते लावू नका.
ह्यासाठी आम्ही टेकसोर्स माध्यमातून गेल्या वर्षी आम्ही हे टेकसोर्स प्लस गोसोर्स असं आम्ही एक IT company चालू केली. आणि आम्हाला दररोज इंटरव्ह्यूचं इतके मुलांचे इंटरव्ह्यू येतात, त्याच्यामुळे आम्ही अजून हे वाढवायचं एक इच्छा दाखवून आज उद्या आमचं इनॉग्रेशन आहे. 60 ऑनबोर्डिंग आणि प्लस सपोर्टिव्ह स्टाफ 5 म्हणजे सेक्युरिटी, कॅन्टीन असं वगैरे म्हणून 65 जणांचे रोजगार. उद्या आदरणीय आमचं ऑनरेबल कॅबिनेट मिनिस्टर नितेशजी राणे आणि आमदार कुडाळ मतदारसंघाचे आमदार निलेश राणे, Sawantwadi मतदारसंघाचे सर्वांचे लाडके दीपकभाई केसरकर आणि महत्त्वाचं म्हणजे USA मधून येणारे डेरिक, डेव्हिड आणि हॅन्सल असं 3 आम्हाला उद्योग देणारे उद्योगपती अमेरिकेतून येणार आहेत. त्यांचे आगमन ऑलरेडी मुंबईमध्ये झालेले आहे. काल आम्ही गोसोर्सचे 8वा ॲन्युअल डे होता, त्याच्यासाठी आम्ही त्यांचे स्वागत सुद्धा करून आलो. मी आणि ऐश्वर्या गेलो होतो संतोष कानसेचं कार्यक्रमासाठी. आणि उद्या ते सकाळी सावंतवाडीला येणार आहेत. 11 वाजता त्यांच्या हस्ते आपण नवीन ह्याचं अनावरण करून संध्याकाळी आमचं मान्यवरांचे हस्ते दीपप्रज्वलन करून आपण उद्घाटन समारंभ उद्या करत आहोत. यासाठी मला एवढंच सांगायचं आहे की आपलं मुलांनी Sawantwadi सारखे ठिकाणी एक छोटंसं आपण उद्योग चालू केलेले आहे. इथे आपलं इंटरव्ह्यू असणार आहे पुढचं आपलं 60 भरती करण्यासाठी. त्या इंटरव्ह्यूचे क्रायटेरिया काय असणार आमच्या ऐश्वर्या सांगेलच तुम्हाला. आणि मला आनंदाची गोष्ट वाटतं अजूनही हे वाढावं आणि भरपूर करायचं एक इच्छा आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते.